आयव्हीएफ तंत्रज्ञानानं छत्रपती संभाजीनगरात चक्क तिळ्यांनी जन्म घेतला असून मातेसह तिन्ही बाळांची प्रकृती ठणठणीत आहे. ही कुतूहलजनक प्रसूती घडली ती शहरातील मातृका वुमन्स हॉस्पिटल आणि आयव्हीएफ सेंटरमध्ये. या संदर्भात स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर धनश्री अनुप चलवदे यांनी ADNशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
मी डॉक्टर धनश्री अनुप चलवदे, स्त्रीरोग तज्ज्ञ, मातृका वुमन्स हॉस्पिटल. आम्हाला हे सांगण्यात अत्यंत आनंद होत आहे की आमच्या हॉस्पिटलमध्ये, मातृका वुमन्स हॉस्पिटल व आयव्हीएफ सेंटरमध्ये तिळ्या मुलांना जन्म दिला आहे. आयव्हीएफ तंत्रज्ञानाने ही प्रेग्नन्सी राहिली होती. पेशंटचे नाव उझमा पठाण असून ही पेशंट कन्नड येथील रहिवासी आहे. या पेशंटला 10 वर्षापासून पीसीओडीचा त्रास होता, त्यामुळे प्रेग्नन्सी राहण्यात अडचण येत होती. यामुळे आयव्हीएफ तंत्रज्ञानाचा वापर करून आपण प्रेग्नन्सी राहू दिली आहे. त्यानंतर तिला आतल्या आत एक गर्भ पाडण्याचे ऑप्शन दिले होते, ज्याला फिटल रिडक्शन असे म्हणतात. सोनोग्राफीद्वारे हा एक गर्भ कमी करता येईल हे तिला एक्सप्लेन केले होते, पण ते पेशंटनी आणि तिच्या नातेवाईकांनी हा पर्याय निवडला नाही. त्यांनी तिन्ही बाळ ठेवण्याचा पर्याय निवडला. यामुळे तिची जोखीम अजून वाढली. याशिवाय तिचा प्रेग्नन्सी दरम्यान बीपी पण वाढत होता व हिमोग्लोबिन, ज्याला रक्त कमी होणे असं म्हणतात, ते पण कमी होत होते. शरीरातील रक्त कमी झाले होते. यामुळे तिची सिझेरियन द्वारे प्रसूती करावी लागली व तिन्ही मुलांना तिने जन्म दिला. हे तिन्ही मुले असून, बेबी बॉईज असून या तिघांची पण प्रकृती उत्तम आहे.